हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आजच्या एका छानशा नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर काल मी हे थ्रेड जे आहेत ते गुंडाळून ठेवले होते आणि सकाळी लवकर आवरलं माझं घरातलं सगळं आणि मी म्हटलं चला पहिल्यांदा ह्या साडीला गोंडेच करून घ्यावी. त्यानंतर ही दुसरी साडीसुद्धा मी काढून ठेवलेली आहे, ह्या साडीलासुद्धा गोंडे करायचे होते. पण लक्षात आलं की बऱ्याच साड्या होत्या की ज्या फॉल पिको करायच्यात. म्हटलं एकदा ह्या साड्या फॉल पिकोला दिल्या की माझं टेन्शन गेलं, मग मी ह्या साड्यांना गोंडे लावू शकते आणि मावशी तोपर्यंत फॉलला हात शिलाई करून आणून देतील मला. त्यासाठी मी उठून म्हटलं चला आता कामाला सुरुवात करावी आणि साड्यांना पिको करायला गेले तर ह्या माझ्या मशीननी मला त्रास दिला. म्हणजे काय झालं तर हे जे मशीन आहे हे मशीन पॅक झालं होतं. माहीत नाही, 2 दिवसापूर्वीच काही साड्यांना मी फॉल केला होता आणि पिकोसुद्धा केला होता. पण अचानक मी आज साड्यांना पिको करायला गेले तर हे मशीन आहे ना हलतच नव्हतं. म्हणजे जे सुई वर खाली होते ना ते पॅक झालं होतं. मी तर डोक्यालाच हात लावला, म्हटलं बाप रे, म्हटलं आता वाढला खर्च. म्हणजे ह्याला सर्व्हिसिंगला द्यायचं म्हटलं तर 500 ते 1000 रुपये जाणार आणि वरून आपला वेळ जाणार तो वेगळाच, नेण्या आणण्याला वेळ जाणार तो वेगळाच. कारण मशीन घेऊन जायचं म्हटल्यावर मलासुद्धा यांच्याबरोबर बाहेर पडावं लागतं, त्या टेक्निशियनकडे न्यायचं. शिवाय आता हे उषा जनेमो वंडर स्टिच मशीन आहे, हे माझं रेग्युलर मशीनपेक्षा थोडं वेगळं आहे, त्यामुळे याला तर खर्च ते जास्तच घेणार. त्यात मला नरेंद्र म्हटले चल आण इकडे, मी बघतो काय झालं मशीनला. त्यांनी सुरुवातीला थोडंसं मशीन खोललं आणि त्यांच्या लक्षात आलं की मशीन पूर्ण जाम झालेलं आहे, मशीन पूर्ण खोलावं लागणार आहे. मग ते त्यांनी ते हॉलमध्ये आणलं आणि संपूर्ण मशीन त्यांनी खोललेलं आहे आणि आता ते मशीन रिपेअर करतात, माहीत नाही. आता म्हटलं चला, म्हटलं आता ते काम मी बाजूला ठेवलं पिकोचं आणि मला आज एक ब्लाऊज घ्यायचं होतं, ते मी रात्री घेणार होते आरीवर्क करायला, तर म्हटलं आत्ताच करून घेऊया. तर मी ह्याला घेतलेलं आहे बघा मार्किंग करून आणि म्हटलं बॅकनेकला सुरुवात करावी. सो आता मी घेतलेला आहे बॅकनेक, म्हणजे बॅकनेकला सुरुवात केलेली आहे. आणि इकडे ह्या साडीला मला दोरे गुंडाळून गोंडे लावायचे होते, तर ते मी सगळ्या फॉल झाल्यानंतर करणार होते, कारण आरीवर्कचं काम हे मी रात्री शांत निवांतपणे करते, म्हणजे 9-10 नंतर 1-1.5 वाजेपर्यंत जसं जमेल तसं. पण मी घेतले आताच, कारण आता दुसरं काही काम माझ्याकडे नव्हतंच करण्यासारखं. सो मग मी हेच घेतलं जे अर्जंट होतं ते. आणि फायनली नरेंद्रनी 1-1.5 तासाच्या अथक प्रयत्नानंतर माझं मशीन हे सुरू केलं. मला इतका आनंद झाला, पैशापरी पैसे वाचले आणि वेळेपरी वेळही वाचला, इतकं बरं वाटलं ना. आणि मग त्यांना म्हटलं सगळ्या सेटिंग्स ऑन करून ते व्यवस्थित चालतंय का ते बघा, खूप छान वाटलं. तर नरेंद्रला म्हटलं thank you.
ओम गेला होता त्याच्या फ्रेंडकडे खेळायला, तर त्याच्या फ्रेंडच्या आईने त्याला त्यांनी तिथे खायला लावलं होतं, पण त्यांनी तिथे काही खाल्लं नाही. सो त्याला टिफिन, माझे डब्बे पण होते तिच्याकडे, मी मोदक दिले होते तिला या डब्यांमध्ये, मोदक का वडापाव काहीतरी दिलं होतं. सो तिने ते माझे डब्बे, हा जो माझा रेड कलरचा डब्बा आहे तो रिटर्न केला. त्यामध्ये तिने ओमसाठी बटाटे पराठा आणि एक्स्ट्रा कॉम्प्लिमेंटरी ओमला आवडते खीर म्हणून तिने शेवयाची खीरसुद्धा पाठवली. तर ओम आला आणि इथे बसला त्याचं त्याचं खात. मग माझा स्वयंपाक वगैरे आवरला होता, आमचं जेवण बाकी होतं. आता जवळजवळ 12 साडेबारा वाजले होते. मग नरेंद्रांनी हे मशीन जे आहे ते पुन्हा जसं आहे तसं व्यवस्थित बॉडी अटॅच करून घेतली. तर साईड बाय साईड मी बनवतीच आहे. ओमशी गप्पा मारत होते, त्याचं काहीतरी चाललं होतं, असं पाहिजे तसं पाहिजे, असं करायचं, मी असं खेळायला जाणार आहे, तसं खेळायला जाणार आहे. सगळं आवरलं मग माझं. त्यानंतर एवढ्या बऱ्यापैकी ज्या साड्या होत्या त्या सगळ्या साड्यांना मी फॉल अटॅच करून घेतलेला आहे. मावशींना म्हटलं तुम्ही या, त्यांना म्हटलं तुम्हीच घडी घाला, आता मी पूर्ण थकलेली आहे. आणि काही ज्या साड्या मला गोंडे लावायला हव्या होत्या त्या साड्यांना मी म्हटलं मी स्वतः फॉल लावते आणि मी त्यांना गोंडे लावून घेईल. तर त्यातली एक साडी होती की जी नऊवारी होती ही ग्रीन कलरची, तर तिला काही फॉल नव्हता, फक्त पिको होता आणि त्या साडीलासुद्धा गोंडे लावायचे होते. आणि ह्या 2-3 साड्या राहिल्यात तरी अजून फॉल लावायच्या, तर त्या मी बाजूला ठेवल्या कारण त्या अर्जंट नव्हत्या, त्यांचं 2-3 दिवसानंतर डिलिव्हरी होती. सो म्हटलं ह्या ज्या अर्जंट होत्या त्या आपण काढून घ्यावं. आणि आज खूप वेळ गेला होता त्या मशीनमध्ये, तर आज काही ब्लाऊजच केला नाही. तर म्हटलं ॲटलिस्ट आता दुपार वगैरे झालेली आहे, म्हटलं हा ब्लाऊज तरी घ्यावा. तर आज दिवसभरात किती ब्लाऊज करायचं ठरवलं होतं मी. काल मी इतक्या गोष्टी ठरवल्या होत्या की म्हटलं हार्डली 1-1.5 तास लागेल 7-8 साड्यांना फक्त फॉल अटॅच करायला. आणि मग नंतर मस्त असं कटिंग करून हे ब्लाऊज घ्याव्यात, म्हटलं आज 4-5 ब्लाऊज होतील. कसलं काय, एकही ब्लाऊज माझा झालेला नाही आहे. तर हे बघा, हे 2 ब्लाऊज आहेत, ते व्हाईट कलरचं एक ब्लाऊज आहे आणि आता जवळजवळ 5 वाजत आलेले आहेत. तर मग मी ते व्हाईट कलरचं ब्लाऊज मला आज द्यायचं होतं, तर मग मी ते घेतलेलं आहे कटिंग करून. बाकीचे सुद्धा सगळे ब्लाऊज मी कटिंग करून ठेवलेले आहेत. अंधार पडलेला आहे बघा आणि मला अजून स्वयंपाक करायचा आहे. मग मी एक अर्ध्या तासामध्ये माझं हे ब्लाऊज पूर्ण झालं, कारण ह्या ब्लाऊजला फार वर्क नव्हतं, फक्त पफ स्लीव्ज होत्या, शॉर्ट्स आणि प्रिन्सेस कट होतं. त्या कट करून घेतलं पटकन, अर्ध्या पाऊण तासात मी स्टिच केलं, हुक I लावले आणि आज हे ब्लाऊज देऊन टाकले. त्यानंतर स्वयंपाक वगैरे माझा पूर्ण आवरला, तो काही मी दाखवत नाही आणि ब्लॉग खूप मोठा होतो. स्वयंपाक वगैरे आटोपला आणि नंतर म्हटलं आता जेवायला बसायचे, भाजी उकळत होती, मग तोपर्यंत मी घेतलेले आहेत हे 2 ब्लाऊज कटिंग करायला. तर माझ्याकडे पेपर पॅटर्न रेडी असतात, त्यामुळे फार वेळ लागत नाही. मग पेपर पॅटर्न वापरूनच मी हे मार्किंग करून घेतलं. 2 ब्लाऊज एकाच कस्टमरचे असल्यामुळे मग दोन्ही ब्लाऊज एकाच वेळेस एकावर एक ठेवून इस्त्री करून घेतले अस्तर आणि मार्किंग करून घेतलेले आहेत आणि आता हे कटिंग करून घेतलं. त्यानंतर अजून थोडा वेळ होता, म्हणजे भाजी शिजलेली नव्हती, तर एक साधारणतः 10-15 मिनिटात माझे ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. आणि जे दुसरा ब्लाऊज एक कट केला होता, म्हटलं ॲटलिस्ट त्याचं बॅकनेक तरी करून घ्यावं अशा हिशोबाने मग मी बसले. कारण आता सीझन असल्यामुळे काय होतं की थोडासा वेळ पण वाया घालवायला नको असं वाटतं. दिवसभरामध्ये 8-8 10-10 ब्लाऊज पूर्ण करावे लागतात आणि थोडासा जरी वेळ वाया गेला तरी असं वाटतं की अरे बापरे, आपण हे केलं असतं तर झालं असतं. तर मग मी हा ब्लाऊज घेतला करायला. याचा ॲटलिस्ट फक्त म्हटलं ॲटलिस्ट बॅकनेक तरी पूर्ण करून घ्यावा, कारण मी अगोदर अरिवर्कचं ब्लाऊज केलं होतं, सिंगल बूट लावलेलं होतं, तर म्हणून मग मी घेतलं हे करायला. तर ह्याचा बॅकनेक मी बघा अशा पद्धतीने करून घेतला. आणि आता भाजी वगैरे उकळलेली आहे, म्हटलं आता चला जेवण करून घेऊया. तर साधारणतः 1-1.5 तास आमचं जेवण, फॅमिली टाईम वगैरे ह्यामध्ये गेला. जेवण वगैरे आटोपल्यानंतर मग मी बघा तो दुपारी जो ब्लाऊज बनवायला घेतला होता तो बऱ्यापैकी माझा दुपारी झाला होता आणि काही थोडाफार राहिला. म्हटलं ह्याचा ॲटलिस्ट बॅकनेक तरी आज पूर्ण करून घ्यावयात. तर इथे नरेंद्र माझ्याबरोबर जागे होते, ओम झोपला होता. आता वाजलेले आहेत 12:45 आणि आता मी थांबणार आहे म्हणूनच हे शूट करते. तर आज दिवसभरामध्ये काहीही काम केलेलं नाही आहे, काही म्हणजे फक्त बेसिक गोष्टींचं प्रिपरेशन झालेलं आहे. या साड्यांना गोंडे लावायचे होते ते सुद्धा झालेले नाही आहेत. तर बघा आज दिवसभरामध्ये एवढं ठरवलं होतं पण अचानक अशी आपत्ती आली की काय करायचं ते कळत नाही. आणि मावशींना दिलेल्या साड्या त्यांनी त्यांचं काम केलं, त्यांनी त्यांच्या 4 साड्या ज्या दिल्या होत्या त्यांना त्यांना फॉल लावून अटॅच करून व्यवस्थित मला आणून त्या घडी घालून ठेवल्या होत्या. त्यांना आता गोंडे लावायचे, ते पुढे गोंडे लावल्यानंतर तुम्हाला दिसेलच. तर असा होता माझा आजचा दिवस. आणि एखादा प्रॉब्लेम क्रिएट झाल्यानंतर आपलं माइंडसुद्धा खूप स्ट्रेसफुल राहतं, म्हणजे खूप टेन्शन येतं की आता काय करायचं की बाबा पुढची सगळी कामं पोस्टपोन होणार, पुढे जाणार आणि मग कस्टमरला दिलेल्या वेळामध्ये काम मिळणार नाही. तर बघा कस्टमरलासुद्धा मी सांगेल, कोणी कस्टमर माझे व्हिडिओ बघत असतील तर असे प्रॉब्लेम्स येतात, तुम्ही दिलेल्या वेळामध्ये ब्लाऊज का पूर्ण होत नाही, तर काही वेळेस लाईट जाते, काही वेळेस मशीनला प्रॉब्लेम येतो. बरं मशीनला प्रॉब्लेम आला तर तो एका दिवसात नीट होईलच याची गॅरंटी नसते. मग ते काम आम्हाला एक तर दुसऱ्याकडून करून घ्यावं लागतं किंवा आमचं मशीन रिपेअर झाल्यानंतर करता येतं. तर बऱ्याच टेलरला, बऱ्याच माझ्या टेलर मैत्रिणी आहेत, त्यांना असा अनुभव असेलच, त्यांनी सांगा मला कमेंट करून असं तुमच्या बाबतीतही कधी घडतं का. चला मग असा होता माझा आजचा दिवस आणि खूप हेक्टिक गेलं शेड्यूल. चला आता पुन्हा सकाळी लवकर उठून घरातली सगळी कामं आवरून पुन्हा मला कामाला बसायचं आहे, कारण सीझन चालू आहे आणि खूप कामं आहेत. चला बाय बाय, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.